Amravati जिल्ह्याच्या नांदगाव खंडेश्वरमधील कृषी कार्यालयात पीक विम्याच्या तक्रारीच्या पाहणीवरून विमा अधिकारी आणि ठाकरे गटाच्या शिवसेनेमध्ये खडाजंगी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी आक्रमक होत अधिकाऱ्यांच्या अंगावर हात उगारला, सोयाबीनची झाडे फेकली. 2 तास ठिय्या आंदोलनानंतर सरसकट सर्वेक्षण करण्याच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. शिवसेनेचा आक्रोश मोर्चा हा तहसील आणि कृषी कार्यालयावर धडकला. सरकारविरोधात प्रचंड नारेबाजी या ठिकाणी करण्यात आली.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज तहसील कार्यालयावर आम्ही शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी धडक दिली. त्यामध्ये पीक विम्याचे सर्वेक्षण तक्रारी देऊन सुद्धा एक महिन्यापासून झाल्या नाही, तसेच ई पीक पाहणीची अट रद्द करण्यात यावी आणि येलो मोजॅकमुळं शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकाचे प्रचंड नुकसान झाले, म्हणून त्याचे सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयाची मदत जाहीर करावी, या मागणीसाठी तहसील आणि कृषी विभागामध्ये आम्ही 2 तासापासून ठिय्या आंदोलन केले आणि पीक विम्याच्या अधिकाऱ्यांकडनं लेखी लिहून घेतलं की ज्या शेतकऱ्यांच्या सर्वेक्षण तक्रारीनुसार सर्वेक्षण झाले नसेल त्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी पीक विम्याची आणि ई पीक पाहणीची ही जी मागणी आहे ही शेतकऱ्यांनी त्या याद्या सर्व कृषी अधिकाऱ्याकडे सादर कराव्या. या मागणीसाठी आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन आयोजित केलं होतं. 2-2.5 तासाच्या ठिय्या आंदोलनानंतर आम्हाला या ठिकाणी तहसीलदार आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पीक विम्याच्या अधिकाऱ्यांनी लेखी तक्रारी दिल्यानंतर आम्ही आंदोलन मागं घेतलं. परंतु यानंतरही कुठल्या या मागणी संदर्भात विचार या शिंदे फडणवीस गद्दार सरकारने न केल्यास आम्ही तीव्र आंदोलन छेडू आणि या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ, असा इशारा या माध्यमातून या ठिकाणी देतो.